नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. गुरुपौर्णिमेनिमित्त आज मी या ठिकाणी बनवत आहे रवा बेसनाचे अतिशय चविष्ट आणि टाळायला न चिकटणारे असे लाडू. गुरुपौर्णिमेनंतर बरेचसे सणसुद्धा येणार आहे, त्यामुळे तुम्हाला ह्या रवा बेसन लाडूची रेसिपी नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. कारण की आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगणार आहे, जेणेकरून तुमचे हे रवा बेसनाचे लाडू अगदी परफेक्ट असे तयार होणार आहेत. सर्वात अगोदर इथे मी चणा डाळीचे पीठ घेतलेले आहे. आता चणा डाळीचे पीठ दळताना सर्वात अगोदर मी इथे चणा डाळ ही खमंग अशी भाजून घेतलेली होती आणि त्यानंतर गिरणीतून दळून आणली होती. गिरणीतून चणा डाळ दळताना त्या अगोदर गिरणीमध्ये चणा डाळच दळलेली हवी आहे आणि त्यावरच आपल्याला ही चणा डाळ दळून आणायची आहे. आता गिरणीतून आणलेली जे चणा डाळीचे पीठ आहे तर ते आपण जसेच्या तसे न वापरता असे हे चाळून घ्यायचे आहे. म्हणजे काही वेळेस त्यामध्ये काही जाडसर कण राहता तर ते सुद्धा आपल्याला काढून घेता येईल. त्याचबरोबर हे पीठ गरम असते आणि त्यामुळे या चणा डाळीच्या पिठाच्या लगेचच अशा ह्या गाठी व्हायला सुरुवात होतात. त्यामुळे आपण असे हे पीठ चाळले तर ते अगदी छान असे मोकळे होणार आहे आणि आपल्याला भाजताना सुद्धा हे पीठ अगदी व्यवस्थित असे भाजता येणार आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व हे पीठ चाळून घेणार आहे. आता इथे चाळणी मी घेतलेली जी आहे तर ती पुरणाची चाळण इथे वापरलेली आहे, कारण की आपल्याला खूपच बारीक अशा चाळणीचा सुद्धा इथे वापर करण्याची अजिबात आवश्यकता नाही. आता एका पातेल्यामध्ये हे चणा डाळीचे पीठ काढून घेतलेले आहे आणि त्यानंतर यामध्ये मी अर्धा कप एवढे साजूक तूप वापरलेले आहे. चला आता तुम्हाला इथे मी सगळे साहित्यसुद्धा सांगणार आहे. तर इथे मी 1 किलो एवढे चणा डाळीचे पीठ घेतलेले आहे आणि कपाच्या मेजरमेंटनुसार हे 8 कप एवढे चणा डाळीचे पीठ आहे. आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मीडियम टू लो ठेवून हे चणा डाळीचे पीठ व्यवस्थित असे खमंग भाजून घ्यायचे आहे. आता यासाठी आपल्याला साधारणतः 400 ग्रॅम म्हणजेच 2 कप एवढे तूप लागणार आहे. तर आता आपण हे तूप सर्व एकदम न घालता अगदी थोडे थोडे करून तूप हे घालून घ्यायचे आहे. चणा डाळीचे पीठ भाजताना बराच वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला गॅसची फ्लेम अजिबात हाय करून हे चणा डाळीचे पीठ भाजून घ्यायचे नाही. तर आपल्याला यासाठी थोडासा वेळ हा द्यावाच लागणार आहे, मगच आपले हे लाडू छान असे खमंग होणार आहे. तसेच आपण या ठिकाणी चणा डाळ ही दळण्या अगोदर भाजून घेतलेली होती, त्यामुळे आपल्याला नेहमीपेक्षा हे पीठ भाजण्यासाठी थोडासा कमी वेळ लागणार आहे. आता हे संपूर्ण पीठ भाजेपर्यंत मला साधारणतः 35 ते 40 मिनिटे ही लागलेली आहे. आणि इथे तुम्ही बघू शकतात की ह्या पिठाचा रंग बदललेला आहे. त्याचबरोबर हे जे पीठ होते तर ते सुरुवातीला कोरडे दिसत होते, ते आता हलकेसे ओलसर दिसायला सुद्धा सुरुवात झालेली आहे. आणि यामध्ये मी थोडे थोडे करून तूप घालत आहे. अगदी एकदम आपल्याला सगळे तूप यामध्ये अजिबात घालायचे नाही.
या पिठाला हलकासा सोनेरी तांबूस असा रंग यायला लागला की समजावे आपले हे पीठ भाजले गेलेले आहे. त्याचबरोबर हे पीठ हलवताना सुद्धा आपल्याला हलके वाटायला लागते आणि असे हे पीठ परतवल्यावर तुम्ही इथे बघू शकता छान अशी याला जाळीसुद्धा तयार झालेली दिसते आहे आणि याला तूपसुद्धा छान असे सुटलेले आहे. असे हे काही आपल्याला गोष्टी आहेत की त्यावरून लक्षात येते की हे चणा डाळीचे पीठ छान असे भाजले गेलेले आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान असे हे पिठाला तूप सुटलेले आहे आणि आता आपल्याला हे पीठ एवढेच भाजायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला अजून हे पीठ भाजण्याची आवश्यकता नाही. असे हे पीठ तुम्हाला सुरुवातीला सैलसर दिसते, पण थंड झाल्यावर आपोआप हे चणा डाळीचे पीठ घट्टच होणार आहे. आता एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेतलेले आहे. जे 2 कप आपण तूप घेतले होते ना, त्यामधलेच 2 चमचे तूप मी साईडला काढून ठेवले होते आणि यामध्ये मी पाव किलो रवा घातलेला आहे आणि कपाच्या मेजरमेंटने हा 2 कप एवढा रवा आहे. आता रवासुद्धा आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मीडियम टू लो ठेवून छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. त्याला हलकासा बदामी सोनेरी रंग यायला हवा. त्याचबरोबर रवा भाजताना खमंग असा वास येतो आणि तो हलकासुद्धा वाटायला लागतो. त्यावरून समजते की आपला हा रवा अगदी व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे. रवा भाजण्यासाठी इथे मला 8 ते 10 मिनिटे एवढा वेळ लागलेला आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम पूर्ण रवा भाजेपर्यंत मीडियम टू लोच ठेवायची आहे. भाजून घेतलेला रवा चणा डाळीच्या पिठावर घातलेला आहे आणि आता हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहे. आता हे मिश्रण खूप जास्त प्रमाणात गरम आहे, त्यामुळे आपण यामध्ये लगेचच पिठी साखर ही मिक्स करणार नाही. तर आपल्याला हे मिश्रण थोडेसे थंड होऊ द्यायचे आहे, म्हणजेच कोमट मिश्रण असताना आपण यामध्ये पिठी साखर ही घालणार आहोत. आता इथे मी साखर 700 ग्रॅम घेतलेली आहे आणि ही साखर जर कपाने मोजली तर 4 कप एवढी ही साखर आहे. आता इथे मी घरीच पिठी साखर ही बनवणार आहे. आता घरी पिठी साखर बनवण्याचा एक फायदा असा आहे की आपल्याला ही पिठी साखर अगदीच मऊ अशी न दळता हलकीशी अशी आपल्याला ही पिठी साखर जाडसर दळून घ्यायची आहे. आणि पिठी साखर दळतानाच यामध्ये मी 5 ते 6 वेलचीचे दाणे घालून घेतलेले आहे, त्यामुळे यामध्ये मला वेगळी वेलची पूड घालण्याची सुद्धा अजिबात आवश्यकता नाही. आता आपण इथे जर खूपच बारीक अशी पिठी साखर जर वापरली तर अशा वेळेस लाडू जो आहे तर तो चिकट होऊ शकतो. त्याचबरोबर आपण जर अशी ही जाडसर पिठी साखर थोडीशी वापरली तर लाडूला सुद्धा खूप छान अशी चव येते. तुम्ही सुद्धा अशी घरच्या घरी पिठी साखर करून लाडू नक्कीच तयार करून बघा. पण जर तुम्ही विकतची पिठी साखर इथे वापरणार असाल तर अशा वेळेस 5 कप एवढी आपल्याला पिठी साखर वापरायची आहे.
आता यामध्ये आपण पिठी साखर व्यवस्थित अशी मिक्स व्हावी म्हणून मिक्सरच्या भांड्याचा वापर करणार आहोत, कारण की हाताने जर हे मिक्स करत बसलो तर बराच वेळ जाईल, म्हणून थोडे थोडे लाडूचे मिश्रण इथे मी मिक्सरमधून हलकेसे अगदी काही सेकंदासाठी फिरवून घेणार आहे. आणि हे बघा, साखर अगदी सगळ्या मिश्रणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स झालेली आहे. लाडूला वरतून लावण्यासाठी इथे मी काही बदामाचे कापसुद्धा घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार हवे ते ड्रायफ्रूट्स ह्या लाडवाला लावून घेऊ शकतात. आणि आता इथे तुम्हाला किती लहान अथवा मोठा लाडू हवा आहे त्यानुसार मिश्रण हातावर घ्यायचे आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लाडू हे तयार करून घ्यायचे आहे. मिक्सरमधून आपण हे सर्व मिश्रण फिरवून घेतलेले असल्यामुळे लाडू वळताना आपल्याला हातावर चोळून पुन्हा हे लाडूचे मिश्रण मऊ करण्याची सुद्धा जास्त आवश्यकता लागली नाही. आणि इथे तुम्ही बघू शकतात आपला रवा बेसनाचा छान असा लाडू इथे तयार झालेला आहे. असे हे रवा बेसनाचे लाडू टाळायला चिकटत नाही आणि हे चविष्ट सुद्धा तयार होतात. या प्रमाणामध्ये 2.5 किलो एवढे हे रवा बेसनाचे लाडू इथे तयार झालेले आहे. हा व्हिडिओ फक्त गृहिणींसाठी उपयुक्त नाही तर ज्या महिला फुड बिझनेस करतात त्यांच्यासाठी सुद्धा खूप उपयुक्त आहे, कारण की यामध्ये मी तुम्हाला कपाचे आणि वजनी असे दोनही प्रमाण सांगितलेले आहे. या प्रमाणात जर तुम्ही लाडू केले तर तुमचे सुद्धा लाडू अगदी अचूक होणार आहे, त्याचबरोबर चविष्ट सुद्धा बनणार आहे. तर मग वाट कसली बघतायत, वेगवेगळे सण जवळ येत आहे तर तुम्ही सुद्धा असे रवा बेसनाचे लाडू तयार करायला घ्या आणि तुम्ही बनवलेले लाडू कसे झाले हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas Recipes.